बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवर फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. आमची भांडणं छोटी आहेत, महाराष्ट्र मोठा आहे असं म्हणत मनसेचे अध्यक्ष rajthackeray यांनी भविष्यात उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती होऊ शकते अशी शक्यता वर वर्तवली आहे. आणि या विधानानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली. यावरच आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बघा, जर दोघे एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्र येत असतील तर यात वाईट वाटायचं कारण नाही. मला फक्त वाटतं की माध्यमं त्यावर जास्त विचार करत आहे, त्यामुळे वाट बघा, ते एकत्र आले तर उत्तम आहे, बाकी आम्ही स्वागत करू, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे.
बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त मला असं वाटतं की जो आमचे माध्यम आहेत ते जरा जास्त त्याच्यावर विचार करतात, जास्त मला असं वाटतं की ज्याला to read between the lines म्हणतो ते तुम्ही अधिक करताय, त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
पण उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्ती देखील घातल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेला तुम्ही पाठिंबा दिलात त्यांना, महाराष्ट्रातून जे उद्योग आहेत ते बाहेर गेले तेव्हा तुम्ही बोललात नाही, आधी ते आणि जे तुमच्या घरी भेटायला येतात त्यांना तुम्ही समर्थन देऊ नका, मग एकत्र येऊ.
ऑफर देणारे हे, रिस्पॉन्ड करणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं याच्यावर? त्यांना विचारा, मला काय विचारताय त्याच्यावर?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.